आता एवढी उपोषणाला बसले सर, मला क्षमता नाही, माझ्या जीवाला काय होईल तर काय नाही, पण माझ्या नाही काय तर माझ्या कुटुंबाला तरी न्याय मिळाला पाहिजे. कुठं जाणार आम्ही लेकरं बाळा घेऊन, कुठं पोट भरणार सर आम्ही? रात्री आम्ही झोपतो सर, आम्ही एक एक वाजायला गुमजी राहतो. आमच्या पाठीशी कोणी, आमचा समाज खूप कमी आहे, आम्हाला पाठिंबा करायला कोणी नाही आहे. एवढं बेशुद्ध होईपर्यंत मारलं माझ्या घरच्यांनाच, कसं आम्हाला गाडी करून नेलं दवाखान्यात, तर त्याला वाटलं याच्यात जाते का नव्हतं, अशा गाड्या आडव्या झाल्या. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जाऊ दिली नाही सर, एवढे झटके येऊ लागले सर, तर सुद्धा दवाखान्यात सुद्धा जाऊ दिलं नाही मला.
नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
काय बोलतो, दांडगे कुटुंबियाचं 5 दिवसापासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू आहे. कसं बघता याच्याकडे? 5 दिवसापासून यांचे कोणी दखल घेतलेली नाही. आज तुम्ही यांच्याकडे आलात, काय नेमकं विषय काय आणि काय प्रकरण आहे यांचं?
सिल्लोड सावखेड्यातलं हे पीडित कुटुंब आहे. हे कुटुंब भाऊसाहेब दांडगे, हे दांडगे कुटुंब गेल्या 5 दिवसापासून थंडी वाऱ्याचं आपल्या लेकरा बाळांना घेऊन या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर न्याय मागण्यासाठी बसलेले आहेत. काही दिवसापूर्वी एक जातीवादाची घटना घडली. ती घटना सिल्लोड सावखेडा या भागामध्ये भाऊसाहेब दांडगे हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाणी सोडवण्याचं काम करतात. यांनी पाणी सोडण्याचं काम करत असताना ह्या गल्लीमध्ये पाणी सोडलं आणि आमच्या गल्लीमध्ये का सोडलं नाही पाणी, या कारणावरून काही जातीवादी नीच मानसिकतेच्या लोकांनी यांना जेवत्या थाटावून उठून त्यांना बेदमपणे मारहाण करत गावच्या चौकामध्ये नेऊन मारहाण केली. गंभीरपणाने ही मोठ्या पद्धतीने ही घटना घडली. पोलीस प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. हा वाद तसाच चालू राहिला आणि काही दिवसानंतर यांच्या भाऊसाहेब दांडगे यांच्या पत्नी उषाताई भाऊसाहेब दांडगे यांना 5-6 जणांनी जातीवादांनी बेदमपणे मारहाण केली आणि त्यामध्येही एका जणाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आणि त्याचीही काही दिवसानंतर जामीन झाली. अशा प्रकारची पोलीस प्रशासनाने त्याला पायवाट करून दिली.
मागील 5-6 महिन्यापासून यांचा वाद चालू आहे, तरी यांना न्याय मिळाला नाही. याच्याकडे कसं बघता आपण?
खूप मोठं दुर्दैव आहे. एक कुटुंब लोकशाही माध्यमातून या ठिकाणी थंडी वाऱ्याचं न्याय मागत नसेल आणि या प्रशासनाला वेळेवर जर जाग येत नसेल, त्यांना जाग केव्हा येणार आहे? यांचे मुर्दे पडल्यावर जाग येणार आहे का? हे मेल्यावरती त्यांना जाग येणार आहेत का? 5 दिवस झाले थंडी वाऱ्याचं हे पीडित कुटुंब बसलंय, तरी सुद्धा यांना जाग येत नाही. आयुक्तालयामधून कोणताही प्रशासन या ठिकाणी यांना विचारपूस करण्यासाठी आलेलं नाही, कोणताही डॉक्टर यांची तपासणी करण्यासाठी आलेलं नाहीये, कोणताही पोलीसवाला यांची विचारपूस करण्यात आलेलं नाही. त्यामुळे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आमचं आव्हान आहे, लवकरात लवकर तुम्हाला जाग येऊ द्या आणि या पीडित दांडगे कुटुंबाची दखल घ्या. नाहीतर एखादं या कुटुंबातील कोणी तर दगावलं गमावलं तर याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासन असेल आणि या प्रशासनाच्या आणि हे जातीवादी जे गावगुंड असतील त्यांच्या कमडामध्ये लात घालण्याचं काम आणि या प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम ऑल इंडिया पॅंथर सेना करेल. आणि यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या पीडित कुटुंबाच्या आम्ही पाठीशी खंबीरपणे ठामपणे उभा राहील.
झालं ते तुम्ही 5 दिवसापासून इथं उपोषणाला बसले आहात, आमरण उपोषण आहे, तुमचं नेमकं मागणं काय आहे आणि काय?
तर माझं म्हणणं एवढंच आहे, आम्ही गेल्या 2 महिन्यापासून लढतोय. आज 10 तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहे. कोणी येऊन बघत नाही, कोणी पाहत नाही. सर, माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या लहान मुलांना मला बेशुद्ध होईपर्यंत मारलं, माझ्या घरच्यांना मारलं, पोलीस स्टेशन दखल घेत नाही. आज पण कोणी येऊ लागलं नाही, कोणी दखल घेत नाही. मला एवढीच हात जोडून विनंती सर की आम्हाला न्याय मिळावा.
मारणारे कोण होते?
सर, मारणारे मराठी आहे.
या अगोदर तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर हाच प्रकरण घेऊन तुम्ही उपोषणाला बसले होते, तेव्हा तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही होत्या का?
नाही सर, इथं पण आम्ही 6 वेळेस उपोषणाला बसलेलो आहे. कलेक्टर साहेबांनी पत्र काढलेलं आहे, त्याच्यातून एक आरोप एकाच याच्यावर दखल घेतलेली आहे, त्याला पण अटक नाही आहे.
काय
सर, न्याय नाही मिळाला सर, आम्ही आज कधी गावात पाऊल टाकत आम्हाला खतम करतील, आम्हाला वाचू देणार नाही ते आम्हाला, कारण की त्याने आम्हाला शब्दच तसा दिले की तुम्ही गाव सोडा म्हणून. कुठं जाणार आम्ही लेकरं बाळा घेऊन, कुठं पोट भरणार सर आम्ही? रात्री आम्ही झोपतो सर, आम्ही एक एक वाजेला गुमजी राहतो. आमच्या पाठीशी कोणी, आमचा समाज खूप कमी आहे, आम्हाला पाठिंबा करायला कोणी नाही आहे. एवढं बेशुद्ध होईपर्यंत मारलं माझ्या घरच्यांनाच कसं आम्हाला गाडी करून नेलं दवाखान्यात, त्याला वाटलं याच्यात जाते का नव्हतं, अशा गाड्या आडवा झाल्या. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जाऊ दिली सर, एवढे झटके येऊ लागले सर, तर सुद्धा दवाखान्यात सुद्धा जाऊ दिली नाही मला. एवढी उपोषणाला बसले सर, मला क्षमता नाही, माझ्या जीवाला काय होईल तर काय नाही, पण माझ्या नाही काय तर माझ्या कुटुंबाला तरी न्याय मिळाला पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव उषाबाई भाऊसाहेब दांडगे, राहणार सावखेडा.
बघा ही कशा प्रकारची भयानक परिस्थिती आहे की गावगुंडाच्या जातीवाद्यांनी यांना धमकी दिली की गावामध्ये पाय ठेवू नका. या भयभीत अवस्थेमध्ये हे दांडगे कुटुंब जगत आहे, तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला दखल घेत नाहीये, जाग येत नाहीये. लवकरात लवकर आमचं आव्हान आहे, लवकरात लवकर दखल घ्यावी आणि या सिल्लोड सावखेडा भागामध्ये लवकरात लवकर संघर्ष नायक दीपक भाई केदार त्या गावामध्ये येऊन त्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला ह्या गावगुंडांचा माज उतरल्याशिवाय आम्ही ऑल इंडिया पॅंथर सेना शांत राहणार नाही, असा इशारा आज या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने मी बंटी दादा सदाशिवे, महाराष्ट्र प्रवक्ता देतो. जय भीम. तुम्हाला त्यांनी धमकी दिली की तुम्ही गावामध्ये कसे पाय ठेवतात आम्ही बघतो. आता का त्यांच्या बापाचा एक काय गाव आहे का? त्यांच्या बापाचा कायदा आहे हा.
हा दाजी, एक मिनिट, त्या कर्मचाऱ्याला बोला.